नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 4 एप्रिल 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 6073 क्विंटल, कमीत कमी दर 4450, जास्तीत जास्त दर 4551 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर 4260, जास्तीत जास्त दर 4260 आणि सर्वसाधारण दर 4260 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 18 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4265 आणि सर्वसाधारण दर 4232 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 450 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4425 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4586 आणि सर्वसाधारण दर 4368 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात पिवळा आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4100 आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा आवक 211 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4435 आणि सर्वसाधारण दर 4267 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा आवक 2724 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4495 आणि सर्वसाधारण दर 4380 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा आवक 2150 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 4550 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 4 एप्रिल 2024ला सोयाबीनची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 6073 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 3350 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 3000 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 2724 क्विंटल आणि जालना बाजार समिती आवक 2150 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 3 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 35,476 क्विंटल आणि आज दिनांक 4 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 23,697 क्विंटल, म्हणजे इथे 11,779 क्विंटलने आवक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 3 एप्रिल 2024ला एकूण दर होता 4820 रुपये प्रति क्विंटल आणि या दिनांक 4 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4615 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 205 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.